भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, आजाराने ग्रासून आईला होत होती रक्ताची उलटी. मार्गात येताच आईचे दुःख दूर झाले आणि मूक बधिर भावाला सरकारी नोकरी मिळून कन्यारत्न लाभली बोलकी. माझे नाव सौ. प्रतिमा परमेश्वरजी हारोडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझे माहेरचे कुटुंब मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. तेव्हा आमच्या परिवारात आम्ही एकूण चार सदस्य होते. माझे आई, वडील आणि आम्ही दोन बहीण भाऊ होतो. दोन हजार सात साली माझं लग्न झालं. माझ्या सासरी मार्ग स्वीकारलेला असून मी बाबांची सेविका आहे. माझ्या लग्नानंतर माहेरी कुटुंबात तीन सदस्य होते. त्यावेळी माझा भाऊ शाळा शिकत होता. घरची परिस्थिती खूप हलाखीची होती. माझे आई वडील शेतीचे काम करीत होते. माझा भाऊ जन्मतः मूकबधीर व कर्णबधीर आहे. माझे लग्न झाल्यानंतर माझ्या माहेरचे कुटुंब मार्गात आले. कालांतराने त्यांच्यावर अशी परिस्थिती आली की माझ्या आईची प्रकृती अचानक खराब झाली. तिला अचानक चक्कर यायचे आणि ती उलट्या करायची. तिला रुग्णालयात नेले तेव्हा डॉक्टरांनी तिला कमजोरी आहे असे सांगितले. जिवती आणि राखी यासारखे सण आले की आईची प्रकृती खूप खराब व्हायची. तेव्हा डॉक्टरांनी रक्त आणि अनेक प्रकारच्या तपासण्या केल्या. मात्र त्यात नेमका आजार काही कळला नाही आणि रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल आले. डॉक्टरांनी सर्व नॉर्मल आहे असे सांगितले. औषधी देऊन घरी पाठविले. दुसऱ्या दिवशी माझी आई घरी आली. घरी आल्यानंतर रक्ताच्या उलट्या करायला लागली. पुन्हा तिची प्रकृती जास्त खराब झाली. मग तिला मी माझ्या घरी आणले. माझ्या घरी परमात्मा एक मार्ग स्वीकारला असल्यामुळे तिला माझ्या घरी चांगले वाटायचे. परंतु त्यावेळी माझ्या वडिलांना दारू पिण्याचे व्यसन होते. तेव्हा मला माझ्या वडिलांनी विचारले की, तुझ्या घरी आल्यावर तुझी आई बरी होते आणि माझ्या घरी आल्यावर पुन्हा तिची प्रकृती का बरं खराब होत असते? माझे वडील विचारात पडले आणि रडायला लागले व म्हणाले की मी आता काय करू? तेव्हा मी माझ्या वडिलांना सांगितले की, आता तुम्ही रुग्णालयात पैसेही वाया घालवू नका व तुम्ही या मार्गात या. परंतु माझे वडील काहीच बोलले नाही आणि निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझ्या आईची प्रकृती पुन्हा जास्त खराब झाली. तेव्हा माझे वडील मला म्हणाले की तुझ्या आईला तू तुझ्याच घरी ठेव व तिला तीर्थ करून दे. मग मी त्यांना त्यांच्या घरची पूजा तीन दिवस बंद करायला सांगितले आणि आईला तीर्थ करून दिले.
माझ्या आईला तीर्थ दिल्यामुळे आराम मिळाला व तिच्या रक्ताच्या उलट्या पूर्णपणे बंद झाल्या, तसेच चक्कर येणे सुद्धा बंद झाले. खूप दिवसापासून नीट जेवण न करणाऱ्या माझ्या आईने त्याच दिवशी मला जेवण मागितले व तिने जेवण केले. दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांनी मला म्हटले की आता मी परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करायला तयार आहे. मग मी त्यांना मार्गदर्शक श्री नामदेवजी ननुरे यांच्या घरी पाठवले व मार्गदर्शकांनी त्यांना मार्गाची रूपरेषा नीट समजावून घरातील देवी देवतांच्या प्रतिमेचे विसर्जन करून व दुसऱ्या दिवशी यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी आई वडिलांना वचनबद्ध करून कार्य देण्यात आले. सुरुवातीला तीन दिवसाचे कार्य दिले. त्यानंतर सात दिवसाचे, नंतर एकवीस दिवसाचे असे बारा महिने साधे कार्य करीत राहिले. आईला असलेला शारीरिक त्रास पूर्णतः नष्ट झाला. नंतर त्यागाचे कार्य घेतले. अशा प्रकारे त्यांनी कार्य सुरू करून आपल्या नवीन सुखमय जीवनाची सुरुवात केली. भगवंताच्या कृपेने त्यागामध्ये कोणतीही समस्या निर्माण झाली नाही व त्याग चांगल्या प्रकारे पार पडला. तसेच कुठल्याही प्रकारची अडचण न येता त्यागाचे हवन कार्य व नऊ हवन कार्य आनंदाने पार पडले. मार्गाचा स्वीकार केल्यापासून त्यांच्या जीवनात खूप सुख समाधानी आहे. माझा भाऊ मूक बधीर व कर्ण बधीर असल्याने त्याचे लग्न सहज होणे कठीण होते, परंतु भगवंत दयाळू आहे. माझ्या भावाला दोन हजार सोळा साली लग्नाचा योग भगवंताने दिला व माझ्या भावाचे लग्न मूक बधीर मुलीशी झाले. दोघेही पती पत्नी मूक बधीर असून सुद्धा त्यांना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सतराला एक मुलगी झाली व ती आता बोलायला लागली. ही भगवंताची महान कृपा आहे. यानंतर माझ्या भावाला मूक बधीर शाळेमध्ये सरकारी नोकरी लागली. आता पूर्ण कुटुंब आनंदाने जीवन जगत आहे. भगवंताने गोर, गरीब, दुःखी, कष्टी सेवकांचे दुःख दूर केले व त्यांना पदरी घेतले. खरं आहे, या मार्गातील दैवी शक्ती जागृत असून ती आपल्या सेवकांच्या दुःखांचे निवारण करून सुखमय जीवन देत असते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव सौ प्रतिमा परमेश्वरजी हारोडे. पत्ता मऊ बोरडा गणेशी ता पारशिवनी जी नागपूर. सेवक नंबर एकवीस हजार तीनशे चौतीस. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.